नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. बाणेर येथील तो भूखंड एका रात्रीत चकाचक, उपमुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर पालिकेला आली जाग. पुण्यातील बाणेर येथे टाटा यांच्यामार्फत खाजगी सहभागातून कौशल्यवर्धन केंद्र उभारण्यात येत आहे. मात्र या भूखंडावर आजूबाजूच्या काही बांधकाम व्यावसायिकांनी मोठ्या प्रमाणात राडारोडा टाकला होता आणि या राडारोडा काढण्यास महापालिका दुर्लक्ष करत असल्याने उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शुक्रवारी दिनांक 25 जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत संताप व्यक्त केल्यानंतर पालिकेची यंत्रणा हलली असून एका रात्रीत हा भूखंड चकाचक करण्यात आला आहे. जवळपास 5 ते 6 मोठे पोकलेन, 16 ते 17 डंपरच्या सहाय्यानं राडारोडा हटवण्यात आला. बाणेर येथे टाटा ग्रुपतर्फे सामाजिक उत्तरदायित्व निधीतून कुशल मनुष्यबळ तयार करण्यासाठीचे प्रशिक्षण केंद्र सुरू करण्यात येणार आहे. त्यासाठी सरकारच्या आदेशानुसार महापालिकेची जागा देण्यात आली होती. मात्र या जागेवर परिसरातील विविध बांधकामावरील राडारोडा टाकण्यात आली होती. मात्र त्याकडे पालिका अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे या सेंटरचं काम रखडलं होतं. दरम्यान हा विषय उपमुख्यमंत्री पवार यांना कळाला. त्यांनी थेट पालिका आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले यांना कडक शब्दामध्ये सुनावलं. 3 दिवसात राडारोडा काढण्यात आला. यासाठी बांधकाम विभागाचे अधिकाऱ्यांनी तातडीनं JCB डंपरच्या साहाय्यानं राडारोडा उचलला. नंबर 500 डंपर राडारोडा निघाला आहे. नवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.